Latur शहरामध्ये वाहतुकीस अडथळा सातत्याने ऑटो चालक निर्माण करत असतात. मध्येच ऑटो थांबवणं, अचानक पॅसेंजर घेणं किंवा इंडिकेटरचा वापर न करणं अशा वारंवार घटना घडत असतात. पुन्हा एकदा लातूर शहरामध्ये असाच एक धक्कादायक प्रकार काल पाहायला भेटला. ते म्हणजे शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक परिसरातील अंबेजोगाई रोडकडे जाणाऱ्या कोपऱ्यावर एका ऑटो चालकाने रस्त्याच्या मधोमध आपला ऑटो उभा केला. यामुळे वाहतुकीला अडथळा निर्माण झाला. या प्रकरणी ऑटो चालकावर शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ऑटो चालकाने स्वतःच्या फायद्यासाठी आणि प्रवासी घेण्यासाठी ऑटो भर रस्त्यात उभा केला. यामुळे केवळ वाहतुकीच कोंडी झाली नाही, तर स्वतःच्या आणि इतर लोकांच्या जीवालाही धोका निर्माण झाला होता. या ऑटो चालकाच्या या बेजबाबदार वागणुकीमुळे वाहतुकीचे नियम मोडले गेले. या घटनेची तक्रार पोलीस हवालदार विठ्ठल राठोड यांनी शिवाजीनगर पोलीस ठाण्यामध्ये केली असून त्याच्या संदर्भामध्ये गुन्हा देखील दाखल करण्यात आला असून त्याच्या तक्रारीनुसार ऑटो चालकाने बेशिस्तपणे ऑटो थांबून वाहतुकीला अडथळा निर्माण केला होता. या प्रकरणी तक्रारीच्या आधारे पोलिसांनी ऑटो चालकावर गुन्हा दाखल केला असून या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस करत आहेत.